नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये एक जुनं मंदिर आहे आणि त्या मंदिराची माहिती आपण घेणार आहोत. या मंदिराला मठसुद्धा म्हणतात आणि या मठामध्ये बरीचशी माहिती आपल्याला मिळणार आहे. हे मठ आहे राचय्या स्वामी या महाराजांनी तयार केलेलं आहे आणि ते महाराज इथं 1288 हिजरी यावेळेस ते कार्यरत होते. त्याच्यानंतर जी कार्य आहे ती या मठामध्ये असणारे जे मित्र आहेत आमचे, वीरशैव जंगम मठाचे कोषाध्यक्ष आहेत ते आणि 15 वर्षापासून ते कार्य करतात. आपण त्यांना विचारूया. वैजनाथ शिवाप्पा गुळवे आहेत हे. वैजनाथजी, नेमकं या मठाची जी माहिती आहे बरं का, आपण मठाची माहिती घेऊया. कशा पद्धतीनं आणि कधी महाराज आले होते, काय सांगता येईल तुम्हाला?
त्या अनादी काळामध्ये इसवी सन पूर्व या मठामध्ये राचय्या स्वामी यांनी लिंगायत धर्मासाठी काम केलेलं आहे. तर गुरुदीक्षा देणे समाजासाठी, असे विविध कार्यक्रम त्यांनी घेत होते समाजासाठी.
बघा, 1131ला महात्मा बसवेश्वरांचा जन्म झाला आहे.
होय ना.
आता ही तुम्ही सांगितलं की 1288 हिजरी म्हणजे महात्मा बसवेश्वरानंतर आलेले स्वामी आहेत.
होय ना. नंतर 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 स्वामी.
म्हणजे महात्मा बसवेश्वरांच्या विचाराचं अनुकरण रचय्या स्वामी यांनी केलं नाही का?
होय ना. केलंय ना.
मग त्यांच्या नंतर त्यांचं कार्य आहे ना.
होय ना.
म्हणजे महात्मा बसवेश्वरांचे शिष्य म्हणायला काय हरकत
नाही. ती पंचाचार्याचे शिष्य होते.
पंचाचार्याचे.
पंचाचार्य.
आता ही पंचाचार्य कोण होता?
ते आमच्या समाजाचे पंच जगद्गुरू होते.
बर, रचय्या स्वामी यांनी शिवलिंग
शिवलिंग हा केलं.
याचंच मार्गदर्शन दिलं आणि महात्मा बसवेश्वरांनी सुद्धा शिवलिंगाचाच आदर्श दिलेला आहे.
केलं.
म्हणजे दोन्ही जरा समानता वाटते आहे ना.
समानताच आहे.
आता बघा, महात्मा बसवेश्वरांनी सुद्धा लिंगायतच काम केलं आणि रचय्या स्वामीने सुद्धा लिंगायतच काम, म्हणजे
होय ना. दोन्ही बी धर्मप्रचारकच होते.
म्हणजे हे एकमेकाचे शिष्य म्हणायला काय हरकत नाही. महात्मा बसवेश्वरांच्या समविचारी म्हणजे त्यांच्या विचारानं पुढे काम केलंय.
समविचारी.
आता हे जे मठ आहे हे धाराशिवमधला मठ आहे.
होय ना.
साधारण किती वर्षापासूनचा, तुमच्या जन्माच्या अगोदर?
आता यांच्या रेकॉर्डप्रमाणे 1288 हिजरी म्हणजे जवळजवळ 200-300 वर्षापासूनचा हा इतिहास आहे.
बर बर.
राचय्या स्वामीनंतर इथं 5 समाधी अजून आहे.
बर.
त्यांच्या गाद्या चालवलेल्या.
बर बर बर. म्हणजे रचय्यांचे शिष्य जे आहेत ते शिष्य इथं आहेत.
हां, बरेच वर्ष म्हणजे समाधी.
7 समाधी आहेत. चला आपण बघूया. चला सर महाराज.
आता समाधीवर
हे जंगम मठ आहे. या मठामध्ये 7 समाधी राचय्या स्वामीच्या नंतर जे त्यांचे शिष्य आहेत, त्यांच्या शिष्याचे आहेत म्हणायला काय हरकत नाही ना. बर बर. हे राचय्या स्वामी का? राचय्या स्वामी. हे राचय्या स्वामी 1288 हिजरी तेव्हापासून हे कार्यरत.
नाही, ती संजीवन समाधी आहे. संजीवन समाधी.
आणि धाराशिवमध्ये हे इथं समाधी घेतली काय नाही?
हां, समाधी, संजीवन समाधी आहे.
आता ही समाधीच आहे काही बघा, 1288ला समाधी का 1288 नंतर
समाधी समाधी आहे. आता त्याचा इतिहास आपल्याकडे बारशे
ती इतिहास काय नाही, काय लेखी वगैरे काय नाही का? बर बरं, आता आपल्याला ती 7 समाधी बघायची आहे.
तिकडे
7 समाधी. बरं, इथं महादेवाची पिंड आहे काय वाटते? हे महादेवाची पिंड म्हणजे शिवलिंग म्हणजे महादेव आहे ना?
हां, लिंगाची पूजा करतो त्यावेळेस आहे.
बर बर. हे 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 काय दाखवलं जातं?
ही आपलं उत्सव मूर्ती आहे.
हे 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 फोटो
ती महात्मा बसवेश्वर.
महात्मा बसवेश्वरांचे. हे बर.
हां,
महात्मा बसवेश्वरांच्या विषयी काय माहिती सांगाल?
तर
ही वरचा फोटो काय?
पंचजगत.
पंचजगतगुरु. बर, म्हणजे राचय्या स्वामीच्या नंतरचे का?
नाही नाही, ते आधीच आहे.
शी आधीचे आहेत.
कसं आहे की पंचायत ही गाड्या चालवणारे आहे पुढं आलेले आहे.
बर बर बर. हा मठ भिंत वगैरे पडली का? काय हरकत नाही इथं. हो हो, घेतो बरं, घ्या. बरं, इथं काय कार्यक्रम राबवता तुम्ही?
आता ते
कधी कधी राबवता?
वर्षाचे कार्यक्रम आमचे इथं श्रावण महिन्यामध्ये सप्ताह असतो आणि काही दिवस अनुष्ठान असते शिवाचार्य महाराजांचे.
बर. अनुष्ठान म्हणजे काय नेमकं?
महिनाभर उपोषण करून धर्मप्रचार करणारे जे गुरु आहेत धरतात ती गुरुच आणि धर्मोपचार धर्माचं माहिती देते.
महिनाभर उपवास धरतात. किती जण असतात? गुरुच का? एकच? बरं, माहिती देणारा कोण व्यक्ती येतो इथं?
गुरु लोक भरपूर आहेत.
येतात का? किती येतात?
हां, ते त्यांचे वेगवेगळे नाव असते ज्यावेळेस आपण ठरवतो त्यावेळेस.
बर बरं, आपण ती समाधी पाहू.
आणि वर्षाला इथं श्रावण महिन्यामध्ये सप्ताह असतो.
हा, बर.
श्रावण महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये.
कुठे आहे समाधी?
चैत्रामध्ये इथं काठी महादेवाची असते शिंगणापूर, त्याचा उत्सव असतो.
बर बर.
अरे थोडा अडचण आहे तिकडं.
नाही, असू दे ना, अडचण असू दे की. फक्त आपल्याला जी ठेवा आहे धाराशिवचा, ती धाराशिवच्या जनतेच्या समोर आणायचं आपल्याला फक्त. कुठे?
चिरेबंदी आहे.
चिरेबंदी.
वा, ही एक समाधी का इथून?
1, 2, 3 असे.
हा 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 करेक्ट. बाळा हे बघ, हे बघा, इथे एक चौकोनी आकाराचा जो हे समाधीचा भाग आहे. हे एक, हे दोन समाधी, ही शिष्याची समाधी, जीवन समाधी होती काही बर.
नाही नाही, नंतर
हे दोन, हे तीन,
हे त्याच्या खाली दोन आहे.
हे ह्याच्या खाली दोन, हे 5 7 समाधी. हे काय रथ आहे का? अंत्ययात्रेचाच रथ. म्हणजे हे 7 समाधी आहेत आणि हा जंगम मठ आहे. आणि जंगम मठामध्ये राचय्या स्वामी यांनी समाधी घेतलेले. अजून काय सांगता येईल साहेब?
वार्षिक कार्यक्रम चालू आहे.
बर बर.
पाण्याचा आड आहे काही
कुठे आहे पाण्याचा आड?
देवा.
हा, हे का? अरे वा वा वा, जरा थोडं काढा की, लय महत्वाचं आहे साहेब.
हे मग काढायचं काय?
जरा काढा बरं 2 मिनिट.
हो, नमस्कार.
बर, नमस्कार आहे. हे 1288 हिजरी त्यावेळेसच पाण्याचा आड.
30 फूट आहे
बापरे. हा बर बर.
अजून पाणी उन्हाळ्यात सुद्धा आठवत नाही.
बघा काय विशेष आहे आपल्या धाराशिवामध्ये. फक्त हे झाकून ठेवलंय. झाकून म्हणजे इतिहास लोकांच्या पुढं नाही. हे काढा. खडतर प्रवास हा जुन्या पारंपरिक मंदिराची माहिती देत आहे.
अरे नको, ते कसं
खडतर प्रवास ही जुन्या महत्वाच्या बातम्या आहेत. काढा की, काढा की थोड, काढा की, दिसू दे ना आड इथं जरा 2 मिनिट.
जरा बाजूला घ्या ना. कपडे घ्या बाजूला. तिकडून वाडा.
हे उचल उचल,
अरे जाऊ बाबा, बाजूला.
धरा धरा, दोघं जण धरा.
एक फळी फक्त कपडा बाजूला.
पारंपरिक आड आहे आणि या आडाचं पाणी कधीही आटत नाही.
एक फळ घ्या फक्त.
हा, उतरा उतरा दोन्ही पण.
ठीक आहे ना, घरी घ्या. आणि घे. लोखंडाचं पडेल.
बघा, हे काढा जरा बाजू. हे आड 30 फूट आड, हे 30 फूट आड आहे आणि हे 1288 हिजरी तेव्हाचा आड आहे. या आडाचं पाणी कधीही आटत नाही असं सांगितलं. पाणी कसलं आहे साहेब? पिलंय तुम्ही कधी?
थोडंसं खरंच आहे.
जरा खारट पाणी आहे आणि ह्याचं पूजेसाठी वापर होत आहे. पण अशा जे जुन्या पुराण्या विहिरी आहेत, आडा आहेत, हे मंदिरामध्ये कशा पद्धतीनं यांनी अटॅचमेंट केले, म्हणजे कुठल्याच बाबतीमध्ये एकाही भक्ताला पाण्यासाठी लांब जाण्याची व्यवस्था, म्हणजे लांब जाण्याची गरज पडू नये, म्हणजे सगळ्याच सोयी जुन्या माणसांनी केल्या होत्या. तर हे आड अजून काय सांगता येईल साहेब?
धाराशिव शहर त्यावेळेस वैराग रोडच्या बाजूला बुरुज आहे, तिथं धाराशिव शहर होतं.
हा. बर.
त्यावेळेस हा मठ इथं होता.
बर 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 बर. ही बुरुज जी आहे ती कोणाचा आहे बुरुज, काय सांगता येईल?
ते यमाजीराजे निंबाळकर.
हा हा, यमाजी राजे म्हणजे उमेश राजे निंबाळकरांच्या नातलगापैकी कोणतरी.
माहित आहे मला ते. मी वाचलं होतं पेपरला.
बर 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 बर.
ते इथं राज्य करत होते.
तर अजून काय सांगता येईल ह्या मठाच्या बाबतीत? तर काय नाव म्हणलं हा हा हा.
60 बाय 100चा मठ आहे. 120.
60 बाय 100चा मठ आहे.
120.
हे आपण पाहिले, असे बरेच धाराशिवामध्ये मठ आहेत, मंदिर आहेत, जैन लेण्या आहेत, जैन मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे, रुक्मिणीचं मंदिर आहे. अशा विविध देवदेवताचे मंदिरं शहरामध्ये आहेत. आपण हे काढणार आहेत एक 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 जुने पुराणे आपल्या शहरामध्ये काय काय आहे ही नवीन पिढीच्या समोर आणण्याचं काम खडतर प्रवास यूट्यूब चॅनल करणार आहे. या मठाची माहिती अत्यंत चांगल्या पद्धतीने जेवढी आहे तेवढ्या पद्धतीने माहिती दिली. वैजनाथ शिवाप्पा गुळवे वीरशैव जंगम मठाची माहिती यांनी दिली आणि राचय्या स्वामी यांनी या मठाच्या बाबतीमध्ये 1288 हिजरीला या मठाच्या माध्यमातून मला वाटतं लिंगायत समाजाचं यांनी परिवर्तन करण्याचं काम केलं आणि जनजागृती करण्याचं काम केलं. चांगल्या मार्गाने जावं आणि ईश्वर हेच आपला आखरी स्थान आहे अशा पद्धतीची चांगल्या पद्धतीची जनजागृती राचय्या स्वामी यांनी केली आणि या मठाची माहिती आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पोचवण्याचं काम आपण करणार आहेत. तर अशाच माहित्या वेगवेगळ्या पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि अशाच जुन्या पुराण्या ऐतिहासिक घडामोडी पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.